जोपर्यंत फिल्म रिलीज होत नाही माझी तोपर्यंत मी लग्न करणार नाही. Driver चं जीवन रांडापेक्षा पण बेकार. हे छोटंसं कॅरेक्टर आहे आणि त्याच्याबद्दल मग एवढी मोठी स्टोरी आपण सिरीज कशी काय बनवायची? की समजा आपण कांदे लावले तर ते कुठल्या मार्केटला न्यायचे, मग आपले पैसे कुठून माघारी येणार आहेत? सरांना म्हणले आता जर तुम्ही हिरो दोन हिरो झाले म्हणलं आपल्याला आता लीडची मुलगी पाहिजे आणि ती वेशाधंदा करणारी पाहिजे. एखादा हागाला बसलेलं पोरगं असलं आणि Driver जर गाडी घेऊन चालला तर तो सरळ म्हणतो, ए आई घाल्या गाडी सावका चालव रे, धुराळा उडल. एवढी पण किंमत त्याला नाही. हागलेलं पोरगं त्याला विचारत नाही हागाला बसलेलं, त्याला काय किंमत असायची. मग 2016 साली ना की एक ब्रँड नावाचा चित्रपट मला बनवायचा होता आणि त्याची स्टोरी मी मुरलीधर भावसार सरांकडून लिहून घेतलेली होती. मी सरांना म्हणलं की, आणि त्यावेळेस तो चित्रपट बंद पडला आणि माझं काहीतरी अपूर्ण ज्ञान असेल त्याच्यामध्ये आणि ते सरांकडून मी लिहून घेतलेली होती. झालं असं की आणि त्यानंतर परत तो चित्रपट थांबला आणि पुढं माझ्या हातामध्ये करायला काहीच नव्हतं आणि वाटायचं की आपण काहीतरी करायला पाहिजे, आपण काहीतरी करायला पाहिजे. मग विचार आला की सरांना म्हणलं की ही ब्रँड जी स्टोरी लिहिली आहे ना त्याच्यामध्ये जे दुसरं कॅरेक्टर आहे आपण कॅरेक्टर वापरलेलं, जो विसनी Driver जो आहे त्याची आपल्याला स्टोरी पुढे काही बनवता येईल का? आपल्यामध्ये MDQ काहीतरी ह्या स्टोरीमध्ये पाहिजे, की मेजर डोमेस्टिक क्वेश्चन पाहिजे. मग सरांनी विचार केला त्याच्यावर, हे छोटंसं कॅरेक्टर आहे आणि त्याच्याबद्दल मग एवढी मोठी स्टोरी आपण सिरीज कशी काय बनवायची? मग म्हणलं सर मला काय माहीत नाही, पण मला ड्रायव्हरवरती स्टोरी मला बनवायची आहे. मग सरांनी म्हणलं की ठीक आहे मी विचार करतो म्हणले त्याच्यावर. आणि सरांना लगेच दुसऱ्या महिन्यातच फोन आला की ह्याच्यावरती मी स्टोरी लिहू शकतो आणि जवळजवळ मी अर्धी स्टोरी ह्याच्यावरती लिहून झालेली आहे. झालं, मला वाटलं की हे होतं आहे तर मग म्हणलं सरांना म्हणलं ठीक आहे मग हे करून टाकूया आपण. जर ड्रायव्हरची स्टोरी असल्यामुळं मग All India Permit नावानं आपण हे रिलीज करूया असं वाटलं मला.
का म्हणजे तुम्हाला चित्रपटाची आवड आहे का? म्हणजे काय कसं?
<laughs> आता चित्रपटाची आवड नाही सगळ्यात मोठा किडा आहे तो खरं तर. मी इंडस्ट्रीमध्ये उतरलो खरं तर मला कलाकार व्हायचं होतं म्हणून. 2003ला माझी 10वी झाली आणि मी सुर्डीला शाळेला गेलो त्या ठिकाणी कॉलेजला, आणि त्या ठिकाणी हॉस्टेल होतं आणि तिथं कसबे सर म्हणून, शंकर कसबे सर म्हणून त्या आर्ट टीचर होते त्या ठिकाणी आणि ते गॅदरिंगचा पण विषय त्या ठिकाणी असायचा. आणि त्यांचं असं होतं की सरांनी मला त्या गॅदरिंगमध्ये घेतलं आणि एक छोटंसं कॅरेक्टर दिलं आणि काय माहिती मग कसबे सरांना ते कॅरेक्टर इतकं भयंकर आवडलं की ते म्हणले की बजरंग मला आता आमच्या गावामध्ये यात्रेला नाटक करायचं आहे आणि त्या नाटकामध्ये मला वाटतं की तू मुख्य भूमिका करावी. मी म्हणलं सर मला नाही कळत त्यातलं काय, पण म्हणलं की मी करू शकतो एवढं मला माहीत आहे. मग सर म्हणले की हां ठीक आहे करू शकतो ना. तर त्या सरांनी मला त्या ठिकाणी एक मोठं असं कॅरेक्टर दिलं की त्या जत्रेतल्या सगळ्या लोकांनी माझ्या कॅरेक्टरला डोक्यावरच घेतलं आणि लोकांचा पण प्रतिसाद बघून मला असं वाटलं की हां आपण करू शकतो चांगलं. त्यानंतर सलग 3 वर्ष त्या ठिकाणी सरांनी मला नाटकामध्ये मुख्य भूमिका दिली.
मला असं वाटलं की आपण भूमिका करतोय ना, आपण कलाकार आहे तर आपल्याला कलाकार व्हायचं आहे. मी ऑडिशन पण भरपूर दिल्या आणि कोण मला रोलच देत नव्हतं. कुठल्या ना कुठल्या कारणावाचून मला बाहेर काढायचे. बाहेर काढल्यानंतर मी म्हणलं की आपण स्वतःच प्रोड्युसर व्हायचं आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःच रोल करायचा. मग the market नावाची मग शॉर्ट फिल्म त्यावेळेस मी लिहिली आणि त्याच्यामध्ये लीडचा रोल पण मी केला त्याच्यामध्ये. मग आणि तो चांगला झाला. सगळेजण म्हणले की हां, तू कलाकार चांगला आहे, तू स्टोरी पण चांगली लिहिली आहे. मग एवढ्यावर थांबून नाही चालणार म्हणल्यानंतर मग पुढं मग तो ब्रँडचा चित्रपट बनवला, तो नाही सक्सेस झाला. मग त्याच्यानंतर तो किडा काय गप्प बसू देत नव्हता, म्हणून सरांना म्हणलं की आता आपल्याला पुढं Web Series बनवायची आहे ह्याची. मग ती All India Permit ची त्यांनी स्टोरी लिहून दिली आणि त्याचा प्रवास हा इथपर्यंत रिलीज करण्यापर्यंत आला. आणि त्याचे जवळजवळ मला वाटतं की 3 सीझन त्याचे तयार करून झालेत आता. तर सांगायचं म्हणजे थोडं विशेष वाटेल की मी असतानाच एक ट्रक Driver आहे, मी ड्रायव्हिंग केलेली आहे. अगोदर हटकेश्वर ट्रान्सपोर्ट पुण्यामध्ये, महावीर ट्रान्सपोर्ट, श्री बालाजी ट्रान्सपोर्ट यांच्यामध्ये मी बरेच दिवस, मला वाटतं की 8 ते 10 वर्ष यांच्यामध्ये ड्रायव्हिंग केलेली आहे. आणि मग हे चित्रपटाचा किडा होता ना, कलाकार व्हायचा आहे स्वतःला, मग तो किडा गप बसू देत नव्हता. आणि मग त्याच्यामुळं तिथून ड्रायव्हिंग केल्यानंतर जे काय माझ्याकडे जेवढे पैसे येतील मी ह्याच्यामध्ये सारखं इन्व्हेस्ट करत राहायचो आणि त्याचं बेनिफिट काय मला माघारी येत नसायचं. आणि मग शेवटी विचार करून म्हणलं की एकदा काहीतरी आपण असा निर्णय घेतला पाहिजे की हे एखादं प्रोजेक्ट आपलं रिलीज झालेलं पाहिजे. मग त्यानुसार त्या अनुषंगानं ह्या इंडस्ट्रीकडे मी वळालो. आता मी एक शेतकरी घरामधला आहे आणि माझे वडील शेतकरीच होते पहिल्यापासून. सांगायचं म्हणजे काय, समजा की आपण शेतामध्ये कांदे लावले किंवा ऊस लावला तर आपण लावायच्या अगोदर हा विचार करतो की समजा आपण कांदे लावले तर ते कुठल्या मार्केटला न्यायचे, मग आपले पैसे कुठून माघारी येणार आहेत. समजा ऊस लावला तर ऊस आपण कुठल्या कारखान्याला घेऊन जायचं, मग त्याचे आपल्याला शेअर्स घ्यावे लागतील काय. मग ह्याचं पण तसंच आहे की ज्यावेळेस आपण एखादा चित्रपट बनवतो, शॉर्ट फिल्म बनवतो, Web Series बनवतो ना, मग ते बनवल्यानंतर आपण विकायला कुठं न्यायचे आहे त्याचा अगोदर आपण विचार केला पाहिजे. मग त्या दृष्टिकोनातून मी तसा विचार केला की माझी थोडी तिथंच कमजोरी झाली की मी त्या गोष्टीचा विचार नाही केला. मी म्हणलं की हे प्रोडक्ट चांगलं बनणार आहे आणि बनल्यानंतर आपण मार्केटमध्ये कोणीही त्याला OTTवाले किंवा चॅनलवाले त्याला विकत घेतील असा मी विचार केला होता. मग मी बनवलं आणि चांगलं बनवल्यानंतर मी काही OTTवाल्यांकडे गेलो पण त्यांना ही गरिबांनी बनवलेली एक नवके कलाकार हे त्यांना त्याच्यामध्ये नाही पाहिजे. त्यांना कसे मोठ्या बॅनरचा चित्रपट पाहिजे आणि मोठ्या बॅनर चित्रपट असून पण त्यांना त्याच्यामध्ये स्टारकास्ट पाहिजे आणि सगळं असं नाविन्यपूर्ण पाहिजे, कथा पाहिजे, नावाजलेला डायरेक्टर पाहिजे. मग त्या गोष्टी मी नाही पूर्ण करू शकलो ना. मग मी म्हणलं की ठीक आहे, हे जर घेत नसतील आणि ह्या गोष्टी जर किंमत जर कोणालाच कळणार नसेल तर आपण त्याला यूट्यूबला टाकू.
तर मी डिरेक्टरला बोललो की डिरेक्टर सर म्हणले की अरे बजरंग, तू असा कसा काय विचार करतो? म्हणलं हां, विचार तर माझा असाच आहे. मग म्हणलं काहीच होत नाही तर मग मी काय करू? बरं ठीक आहे म्हणलं, यूट्यूबला टाक. पण त्याच्यातून आपल्याला असं तर साध्य होईल की आपलं म्हणणं जे आहे ते डायरेक्ट लोकांपर्यंत पोहोचेल, की लोकांना ते बघायला मिळेल. शेवटी आपण इन्व्हेस्ट त्याच्यातून पैसे रिकव्हरी पण होतील, टाईम लागेल थोडा, त्याला मार्केटिंग करावी लागेल, प्रमोशन करावं लागेल. मग त्या पद्धतीने विचार केला आणि मग आता प्रेक्षक मायबाप कसं त्यांना आवडतं कसं नाही काय, त्याच्यावर सगळं अवलंबून आहे ते. त्याच्यामध्ये सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, ड्रामा आहे, सेमिनूड आहे बघायला. त्याच्यामुळं मग ते प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल अशी अपेक्षा आहे माझी आणि त्यातून रिकव्हरी होऊन जाईल असं पण मला वाटतंय.
वेश्या व्यवसाय सारखा विषय तुम्ही म्हणजे गोष्ट हाताळताय, त्याबद्दल काय वाटतं, काय म्हणायचं तुम्हाला?
हां, मी ज्यावेळी ड्रायव्हिंग करायचो ना, की ड्रायव्हिंग करत असताना की असं ड्रायव्हरच्या बोलण्यामध्ये जर त्यांच्या जवळून कोण बघत नाही, पण त्यांचा घराच्या बाहेरचा जास्त प्रवास असल्यामुळं आणि रस्त्यावरची लोक जरा म्हणजे थोडा त्यांना त्रास होत असल्यामुळं त्यांची सारखं चिडचिड व्हायची अशी. आणि ते घराच्या बाहेर 10-10, 15-15 दिवस राहायचे. आणि हे सगळं माहीत पण नाही की आता ते प्रमाण कमी बंद झालं आहे, कमी म्हणण्यापेक्षा बंदच झालं आहे की रोडला वेश्या व्यवसाय चालायचा, आता तो बंद झाला आहे बऱ्या बऱ्या प्रमाणामध्ये. तर ती त्यावेळेस होता, मी ड्रायव्हिंग करत होतो ना त्यावेळेस होता की मला त्यांच्याबद्दल जास्त आकर्षण असायचं, त्यांच्याबद्दल मला आपुलकी वाटायची, जिव्हाळा वाटायचा, करुणा वाटायची की आणि पुस्तकं पण वाचलेली मी ह्याच्यावरची. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मला सहानुभूती इतकी वाटायची की मला वाटायचं की ह्यांचं जीवन कसं खडतर आहे, एकदम जबरदस्त आहे आणि हे कसं जगत असतील आणि मग ड्रायव्हरचा आणि यांचा कसा संबंध आहे. मग ह्या सिरीजमध्ये एक वाक्य पण त्या ठिकाणी वापरलं आहे की तो हिरो म्हणतो की ड्रायव्हरचं जीवन रांडापेक्षा पण बेकार. त्याच्यामध्ये त्यानं वाक्य वापरून दिलं आहे की ह्यांच्यापेक्षा आपलं इतकं जीवन बेकार आहे तर मग ह्यांचं जीवन कसं असेल. मग तुम्हाला वाटलं की हे आपण मांडून द्यावं, त्याच्यामध्ये सांगावं की ह्या दोघांच्या जीवनाचं कॉम्बिनेशन कसं असेल कसं नाही. Driver आणि वेश्या व्यवसाय करणारे असले ह्याच्यामध्ये जास्त संबंध, जास्त फरक नाहीच आहे ह्याच्यामध्ये. मी तर म्हणतो की Driver जो आहे ना तो वेश्या व्यवसायापेक्षा पण एकदम बेकार. वेश्या व्यवसायाला कसं आहे, त्यांच्या अड्ड्यावर गेल्यानंतर त्यांना 5 रुपयाची का असना, 100 रुपये, 200-300 रुपयाची का असना, पण त्यांना किंमत असते. ड्रायव्हरला तेवढी पण किंमत नाही. असं की समजा Driver जर एखादा हागाला बसलेला पोरगा असलं आणि Driver जर गाडी घेऊन चालला तर तो सरळ म्हणतो, ए आई घाल्या गाडी सावका चालव रे, धुराळा उडल. एवढी पण किंमत त्याला नाही. हागलेलं पोरगं त्याला विचारत नाही, हागाला बसलेलं, त्याला काय किंमत असायची. मग हे मला हे सारखं सारखं राहून वाटतं की ह्याच्यावरती ड्रायव्हरवरती विचार करायला पाहिजे, ड्रायव्हरवरती विचार करायला पाहिजे. त्याला टेक रिस्पेक्ट आणि गिव्ह रिस्पेक्ट ह्या दोन्ही गोष्टी त्याला मिळाल्या पाहिजे.
मध्येच मी तो बंडू पत्र्या म्हणून आहे, त्याचा मी रीलमध्ये एक रील बघितला की तो डिझेल टाकत होता गाडीवरती, गाडीमध्ये डिझेल भरत होता ट्रकमध्ये, आणि तो त्या पंपवाल्याला विचारत होता की अरे म्हणलं की तुम्ही जर कार आली तर त्या कारचं टोपण उघडता आणि त्याच्यामध्ये डिझेल भरून आणखीन टोपण लावून देता, तर डिझेल टाकतोय 1000-500 रुपयाचं, आम्ही 30-35 हजार जर डिझेल टाकून तुम्ही आम्हालाच खाली उतरून डिझेल हे करायला लावताय, आम्ही स्वतःची कामं तुम्ही आम्हाला त्या कारच्या ड्रायव्हरला जेवढा रिस्पेक्ट देता तेवढा आम्हाला रिस्पेक्ट का देत नाही? हा रिस्पेक्ट मला तुमच्याकडून मिळाला पाहिजे. ही गोष्ट तीच आहे की ड्रायव्हरला रिस्पेक्ट नाही, वेश्या व्यवसायापेक्षा पण त्याला एकदम खालच्या दर्जाची वागणूक दिली जाते, तर तसं नाही व्हायला पाहिजे. ती ड्रायव्हरबद्दलची एक सहानुभूती मनामध्ये कुठंतरी सारखं खदखदत राहते.
अजून काय Driver म्हणून तुमचे अनुभव काय आहेत? म्हणजे चांगले वाईट दोन्ही पण अनुभव सांगा, काय आहेत अनुभव तुमचे?
तर Driver म्हणून माझे अनुभव असं की तितकेसे ड्रायव्हरचं जी जीवन आहे ना तितकंसं चांगलं नाही. बाहेरच्या देशामध्ये जेवढी काय ड्रायव्हरला जी वागणूक दिली जाते, त्याला मानधन दिलं जातं, त्याची केअर केली जाते की 8 तासाच्या वर त्याला ड्रायव्हिंग केली जाऊ देत नाही. पण आपल्या देशामध्ये तसं नाही. एकदा गेल्यानंतर गाडी मालकाला सारखं काळजी असते की त्याचा बिझनेस वाढला पाहिजे, सारखं त्यानं कुठवर पोचला, कुठपर्यंत पोचला, गाडी भरली की कधी खाली होते आणि खाली झाली की कधी भरायची. या धावपळीच्या जीवनामध्ये तो झोप जास्त घेत नाही, त्याला झोप भेटत नाही आणि मग सारखं सतत ड्रायव्हिंग करणं, जेवण चांगलं भेटत नाही आणि त्याच्यामुळं मग हळूहळू त्याच्या शरीराची खालावत जाते, खालावत जाणारी परिस्थिती आणि कमी वयामध्येच परत त्याची ड्रायव्हिंग बंद होऊन जाते आणि ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागतं. अशा बऱ्याच गोष्टी त्या ड्रायव्हरच्या जीवनामधल्या की ज्या विचार करण्याच्या पलीकडे आहेत त्या.
दारू पिणं किंवा दारू पिऊन किंवा नशा करून किंवा गांजा ओढून ड्रायव्हिंग करणं किंवा मग आता जसं की आपल्या सिरीजचा विषय आहे वेश्या व्यवसाय करणारी, बरोबर आहे का? तर हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला काय?
नाही, हे स्टोरीमध्ये ठीक आहे ना, स्टोरी दाखवलं ना स्टोरीमध्ये तर आता ह्याच्यामध्ये मी दाखवताना एक चांगला Driver आणि एक वाईट Driver दोन्ही पण दाखवले, दोघांचे पण परिणाम दाखवलेत. चांगला घरगरस्ती बसवणारा Driver, लग्न करून परपंचा, त्याची मुलं बाळं त्यांना सांभाळणारा पण Driver दाखवला आहे. आणि ड्रायव्हरला पोरगीच दिली नाही त्याच्यामुळे त्याचं लग्न थांबलेलं नाही आणि तो त्याच्यामध्ये दारू बाई बाटली ह्याच्यामध्येच वाया गेलेला, असे दोन्ही पण Driver मी त्याच्यामध्ये दाखवलेले आहेत. ते स्वतः ड्रायव्हरने मनावर घेण्यावर आहे की त्याला घरूनच त्याच्या कसं शिक्षण मिळतं किंवा बाहेर ज्याच्याबरोबर तो क्लीनर म्हणून गेलेला आहे तो त्याचा जो वस्ताद आहे तो त्याला कसं शिक्षण देतो आणि तो कसा घेतो. शेवटी समाज रूढ परंपरेनुसार मग कोण चांगला घडतो कोण वाईट घडतो, मग ते सगळ्यांनी चांगलंच घडावं असं वाटतं ना, दुसरं काय नाही त्याच्याबद्दल.
हे सगळे Driver असेच असतात का? बाय बाटली नादाला लागलेले असतात का सगळे Driver?
नाही नाही, सगळे Driver बाय बाटलीच्या नादाला नाही लागलेले. आताचा काळ थोडा बदललेला आहे. चांगले ग्रॅज्युएट झालेले मुलं ह्या ड्रायव्हिंग क्षेत्रामध्ये एक आपला चांगला व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे बघत आहेत. असे आता माझे बरेच मित्र असे आहेत की ते सुपारीसुद्धा खात नाहीत, तरी पण ते ड्रायव्हिंग करतात रातना दिवस. इतके चांगले Driver आहेत ते आहेत जुनं, पण आता जुन्याबरोबर जुन्याचा जर विचार केला तर गावाबरोबर किडा रगडून आपण नाही चालणार ना. चांगल्याचा पण आपण विचार केला पाहिजे. सगळे Driver असे नाहीत. मला वाटतं की 5% ते 10% आता Driver राहिले असतील, ते पण जुने, की ते दारू पिऊन गाडी चालवणार आहे. पण आताच्या क्षेत्रामध्ये नाहीत मुलं, आताचे चांगले आहेत सगळे ड्रायव्हिंग करणारे.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की आता ही जी वेबसिरीजची जी गोष्ट आहे ती कोणीतरी लिहिली होती किंवा तुमच्याकडे घेऊन ते आले, तुम्हाला त्यांनी वाचन करून दाखवलं असेल, तुम्ही कसे काय तयार झाले, म्हणजे त्यांच्यावरती काय तुम्हाला दिसलं किंवा विश्वास कसा ठेवला तुम्ही त्यांच्यावरती?
नाही, ही गोष्ट तर 2016पासूनचीच सांगावी लागेल मला. मला ज्यावेळेस ब्रँड चित्रपटाची स्टोरी लिहायची होती ना, मला कळत नव्हतं की ही स्टोरी काय लिहायची, कसं लिहायचं, की प्रेक्षकांना कसं थांबवून ठेवायचं. त्याच्यासाठी एक स्टोरीचा प्लॉट असतो आणि तो मला समजत नव्हता की कसं लिहायचं काय. आणि मी त्यावेळेस मुरलीधर भावसार सरांनी सिनेमा कसा लिहावा याचे ब्लॉग त्यावेळेस ह्याच्यावरती अपलोड केले होते गुगलवरती, आणि मला ते कोणाच्या तर हातून मला ते ब्लॉग हातामध्ये पडले आणि मी ते वाचले. वाचल्यानंतर मला कळलं की आपल्याला सिनेमा पाहिजे असा लिहून देणारा जर माणूस असेल तर तो <laughs> मुरलीधर भावसार सर असतील. आणि मी त्यांना त्यांचा नंबर पण त्याच्यावर नव्हता. मग मेल ID दिल्यानंतर त्याच्या मेल केल्यानंतर त्याने नंबर दिला आणि फोन करून आम्ही बोललो. बोलल्यानंतर त्यांनी ब्रँड दिला, ब्रँडची स्टोरी लिहून दिली. त्याच्यानंतर मग तुम्हाला ते अगोदर सांगितलंच की त्याचं पूर्ण नाही झालेलं. आणि मग तिने All India Permit ची स्टोरी लिहिली. All India Permit ची वेबसिरीजची स्टोरी लिहिल्यानंतर त्याचे 3 सीझन लिहिले. आणि सर म्हणले की बजरंग ह्याचं डायरेक्शन जर मी केलं तर तुम्हाला कसं वाटतंय? मी म्हणलं सर मला गॅरंटी होती की त्यांच्या अगोदर मी ती रॉंग नंबर एक शॉर्ट फिल्म होती त्यांनी बनवलेली, आयुष्य खरंच खूप सुंदर आहे ही त्यांच्या स्टोरी रायटरला स्क्रीन प्लेला जपानचा ह्याचा जर्मनीचा अवॉर्ड विनिंग आहे, ती अवॉर्ड मिळालेला आहे. असे मी त्यांची बघितलेली होती अगोदर. आणि नंतर काही काही कॉलिंग पण बघितली. आणि त्यावेळेसच ज्यांनी स्टोरी लिहिली ना त्यावेळेसच बाहुली ही तिने शॉर्ट फिल्म रिलीज केलेली होती आणि ती मला आवडली, मी बाहून गेलो होतो. मग सरांना म्हणलं की हे दुसरे 2 जे सीझन आहेत ते तुम्ही ते डिरेक्ट करू शकता, त्याच्याबद्दल मला काही शंका नाही, पण जरा पहिला सीझन डिरेक्ट करायचा म्हणजे थोडी मला जरा डाऊट येतो की तुम्ही करचाल का नाही, त्याच्याबद्दल तुमच्याकडून काम होईल का नाही. ते म्हणले की बजरंग तुला नेमकं अपेक्षित काय मला सांग. नाही त्याच्यामध्ये जरा ते सेमी नोड आहे, शिव्या आहेत, मग ते तुम्ही कसं काय करणार क्रिएट काय? ते म्हणले की हे बघ माझ्यावर विश्वास ठेवा, म्हणले की हे मी काम करेन. आणि मग म्हणलं ठीक आहे, म्हणलं की तुम्ही जर मला तेवढा विश्वास देत असाल की हे मी करेन तर ठीक आहे. म्हणलं की मग ज्या आणि हे सगळ्यामध्ये बेटर असतं, जो स्टोरीचा रायटर आहे तो जर डिरेक्टर असला तर त्याच्यावर चांगल्या प्रकारे आणखीन काम होऊ शकतं, हे मला अगोदरच माहिती होतं. सर म्हणलं करा तुम्ही बिनधास्त करा, आपण ते करूया.
त्यामुळं सरांची निवड केली की तुम्ही डायरेक्शन ह्याचं करा आणि त्यांनी ती चांगल्या तितक्याच चांगल्या पद्धतीने ती भूमिका त्यांनी त्यांची पार पाडली. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्यांनी कमतरता दाखवून दिली नाही. आम्हाला ह्याच्यामध्ये एक वेश्या अड्डा आम्हाला दाखवायचा होता आणि आणि बजेट पण कमी होता आणि वेश्या अड्डा दाखवायचा म्हणजे काय ते थोडं हलकं फुलकं काम नाही, एकदम बजेटचं काम आहे. आणि मग जगदीश दादा त्यावेळेस प्रोडक्शन सांभाळायचे. जगदीश दादाला म्हणलं की हे कसं करायचं, काय करायचं, आपल्याला एक वाडा पाहिजे. मग त्यांनी पुण्यामध्ये चोराच्या आळंदी म्हणून आहे, तिथं केतन जवळकर म्हणून त्यांचे मित्र आहेत, ते म्हणले की त्यांचं एक आहे वाडा, आपण बघू की जुनाट पद्धतीचा असा काहीतरी. आम्ही गेलो तर त्या वाड्यामध्ये एकदम कचरा वगैरे असा घनिष्ठ पडलेला की वाटायचं की हे नको असं वाटायचं. आणि डिरेक्टर सरांना म्हणलं की हे बघा म्हणलं सर तुम्ही हे कसं होतं. बजरंग म्हणले हे जर आपण साफसफाई जर केली तर हे एकदम आपल्याला जसं पाहिजे तसं लोकेशन हे तयार होऊन जाईल. आणि मग आपण काय करूया, ह्याला आपण ह्याला डिझाईन करू, आर्टमध्ये ह्याला क्रिएट करू आणि एकदम मस्त मी ह्याला बनवून देईल, फक्त मला त्या सांगाल त्या गोष्टी तुम्ही आणून द्या. म्हणलं तुम्हाला काय पाहिजे? ते म्हणले की मला इरकल जुन्या साड्या चकाकणाऱ्या अशा पाहिजे, नवीन पण नाही पाहिजे. मग त्या पंढरपूरला भेटतात. <laughs> मग पंढरपूरला म्हणलं सर पंढरपूरला भेटतील म्हणलं तुम्हाला साड्या आणून देतो मी. आणि त्यावेळेस मला वाटतं की 500 का 600 साड्यांची त्यावेळेस खरेदी केलेली होती पंढरपूरला येऊन जुन्या साड्यांची. आणि मग कॉस्ट्युम डिझायनर पण म्हणली की हां, म्हणले हे कॉस्ट्युमला आणि बॅकग्राऊंडला हे दोन्हीला कलरचं कॉम्बिनेशन होऊन जाईल तर ते. आणि त्यांनी पण मदत केली, सुप्रियानं पण मदत केली त्यावेळेस की साड्या चूज करायला. आणि दोघांनी मिळून सरांना दिलं ते. आणि रवी जाधव, प्रणव चव्हाण, आरिफ आलम आणि जगदीश दादा आणि डायरेक्टर स्वतः त्याच्यामध्ये वेश्या अड्ड्यावरचं जेवढं जे काही क्रिएटिव्ह काम केलेलं आहे आर्टमधलं, ह्या सगळ्या टीमचा त्याच्यामध्ये हातभार लागला. आणि तेव्हा मग कमी बजेटमधलं सगळ्यात रिच वाटणारं असं ते लोकेशन तयार झालं. आणि शूटिंगसाठी मला वाटतं की त्या ठिकाणी 10 दिवस शूटिंग चाललेली असावी पुण्यामध्ये, चोराच्या आळंदीच्या गावामध्ये. ते असं ते लोकेशन आम्ही तयार केलं होतं चांगलं आर्टिस्टिक पद्धतीनं.
शूट करताना काय अडीअडचणी आल्या हो तुम्हाला?
भरपूर अडीअडचणी म्हणजे काय त्याच्यामध्ये आता ते शब्द सांगण्यासारखे नाहीत, कुठल्या चांगल्या कामाला अडचणी येत नाहीत. त्याच्यामध्ये पण मला भरपूर अडचणी आल्या होत्या. आणि त्याच्यामध्ये बजेट तर पहिलं कमीच होतं आणि म्हणतात की परत फटक्यात पाय असतो ना, तसंच ते सारखं सारखं होऊन जायचं. जेवढं बजेट वाचवायला जायचं ना त्याच्या दुप्पटच खर्च होऊन जायचा. मी एकदा ठरवलं की जेवढा काय खर्च व्हायचा ते एकदा होऊन जाऊ दे, पण एकदा हे पूर्ण झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्हाला असं करायचं होतं की त्याच्यामध्ये ट्रक वापरलेले ना, 2 ट्रक वापरलेले त्याच्यामध्ये. मग आम्हाला काय करायचं होतं की ट्रकचं आमचा दिवस मला वाटतं की 15 दिवस आम्हाला ट्रकचं शूट करायचं होतं. आणि आता आम्ही काय केलं की ते स्किप करून किती दिवस आपल्याला करता येईल की समजा 8 दिवस मी सरांना सांगितलं की हे मला 8 दिवसामध्ये शूट झालं पाहिजे तेवढं.
आणि मग 2 ट्रकचे परत त्याच्यामध्ये आले, 2 ट्रकचे Driver. आता रनिंग शॉट घ्यायचं म्हणल्यानंतर परत रनिंग शॉटची गाडी, ट्रक लागणारी, ह्या अशा बऱ्याच गोष्टी मॅनेज करायला लागायच्या. आणि बऱ्याच वेळा मग मलाच ती ट्रक चालवावी लागायची की मागं पुढं करायला, इकडं तिकडं पोचवायला. आणि जे मला जेवढे दिवस ठरले होते की सरांना म्हणलं की स्किप करून आपल्याला किती दिवस झाले पाहिजे, 8 दिवस झाले पाहिजे, पण लागायचे ते 15 दिवस लागले म्हणजे लागलेच त्याला. त्याच्यामध्ये ह्युमन पॉवर माझ्याकडे कमी होती बजेटमुळं. त्या ह्युमन पॉवरमुळं बजेट कमी करण्याच्या नादामध्ये यायचं तर जायचं तर तेवढं बजेट गेलंच त्याला, पण शेवटी त्रास व्हायचा तोच झाला. पण कमी आपण 1 रुपया वाचवायला जातो ना, तर 1 रुपया आपला वाचत नाही. जर 1 रुपया वाचवायला गेलं तर त्याला आणखीन आपल्याजवळचा 1 रुपया जास्त जातो. तर कमी बजेटमध्ये हे काम होत नाही सांगायचं म्हणजे अडचण येतात भरपूर ह्याच्यामध्ये. ज्या ट्रक आणल्या होत्या शूट करायला, 2 ट्रक आणल्या होत्या, त्याचं बजेट एकदम तगडं होतं. मग आम्हाला काय करायचं होतं की त्याचं ड्युरेशन कमी करायचं होतं, त्याचं वापरायचं. मग आम्ही काय केलं की डिरेक्टर सरांना मी सांगितलं, सर म्हणले ट्रकचे जेवढे शॉर्ट्स आहेत ना ते अगोदर सगळे तुम्ही शॉर्ट्स काढून घ्या आणि ट्रकच्या बाजूचे आहेत त्याच्यानंतर त्याची कंटिन्युटी राहील ते शिल्लक राहू द्या. मग सरांनी तर सांगितलं तसंच केलं की ट्रकचे शॉट जेवढे होते ते सगळे आधी काढून घेतले. आणि त्याच्यामध्ये परत झालं की ह्युमन शॉट घेताना काय झाले, बाहेरचे कॅरेक्टरचे शॉट घेताना काय झाले की त्याची कंटिन्युटी परत ब्रेक झाली. कारण आमच्याकडे नव्हती तो असिस्टंट डायरेक्टर आमच्याकडे कमी होते, कंटिन्युटी डायरेक्टर नव्हता, ते TCR लिहिणारा नव्हता, त्याच्यामुळं क्लॅपर नव्हता आमच्याकडे. त्याच्यामुळे अशा बऱ्याच काय अडचणी आल्या आणि काही ठिकाणी कंटिन्युटी ब्रेक झालेली पण आहे, पण परत एडिट करताना ते मला वाटतं की डिरेक्टरने कव्हर करून घेतले असं मला वाटतं. आपली जी सिरीज आहे ना ती असे हॉलिवूडचे सिनेमे, साऊथचे सिनेमे किंवा बॉलिवूडचे सिनेमे यांच्यासारखी अशी पॉलिश वगैरे अशी चकाकणारी आपली अशी फिल्म नाही. आपली कशी गावरान रटाळ वगैरे जरा टेक्निकली थोडीफार कमी जास्त असणारी, पण एक मनाला भावून जाणारी आहे ती, की त्याचा इम्पॅक्ट एकदम जबरदस्त आहे. ज्या मी पहिल्यांदा सांगतो आता की जो माणूस ह्याचे पहिले 2 एपिसोड बघेल तो बाकीचे सगळे एपिसोड बघितल्याशिवाय राहणार नाही. मग दम धरून त्या माणसाने पहिल्यांदा 2 एपिसोड बघायला पाहिजे, कारण सिरीज आहे ती 10 तासाची आहे. मग त्याचा अगोदरचे 1 तासभर त्याचा ॲटमॉस्फिअर तयार करण्यासाठी थोडा द्यावा लागतो डायरेक्टरला, आणि तो दिल्यामुळं पहिले 2 एपिसोड बघावे असे मी प्रेक्षकांना त्या ठिकाणी सांगतो. हां, ह्याचं श्रेय जर मी द्यायचा विचार केला तर ह्याचं सगळं श्रेय मी अगोदर माझ्या पत्नीला देईन, कारण 2016पासून 2025पर्यंत 9 वर्ष तिला विश्वास होता की तुम्ही हे काय तर नक्की करणार आहे. म्हणून तिनं मला म्हणले की जर तुम्ही करत असाल तर मी तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं आहे आणि तुम्ही हे करू शकता. आणि ह्याच्यानंतर दुसरे श्रेय देईन तर मी माझा एक दिलदार म्हणून मित्र आहे, तो माझ्यापेक्षा वयानं लहान आहे आणि लहान असला तरी तो माझ्या मोठ्या भावासारखा माझ्या पाठीमागं उभा राहिला आणि त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि ह्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी गोष्ट जर कुठली असेल तर मला मुरलीधर भावसर सरासारखा रायटर आणि डिरेक्टर जो मला भेटला आणि त्याच्यामुळं मी इथपर्यंत येऊ शकलो. जर कदाचित मुरलीधर भावसर सरांची आणि माझी जर 2016 साली जर भेट झाली नसती तर कदाचित मी इथपर्यंत आज पोचू शकलो नसतो आणि तितकं सहकार्य मला कोणी ह्या फिल्म लाईनमध्ये केलं नसतं.
सिरीजमधल्या पात्रांची निवड कशी केली हो तुम्ही, कशा पद्धतीनं?
पात्रांची निवड करण्याचं ती भारी इंटरेस्टिंग स्टोरी होईल तुम्हाला सांगायची म्हणलं तर. ह्याच्यामध्ये 2000 सांगितलं की 2016 साली जी ब्रँड नावाची स्टोरी लिहिली होती ना, त्याच्यामध्ये एक ड्रायव्हरसाठी मी एक कॅरेक्टर निवडलेलं होतं की आमच्या गावाच्या जवळ एक आहे खंडू कापुरे आहे, तो स्टंट पण करतो बाईकवरचे, आणि त्यावेळेस त्याला त्याच्यामध्ये मी लीड म्हणून घेतलं होतं. ती शाळा काहीच नाही झालेली, मला वाटतं की 5वी का 6वी काय तर त्यावेळेस ती शाळा झालेली होती आणि मराठी पण त्याला वाचता येत नव्हतं, पण मी त्यावेळेस त्याच्याकडून चांगलं काम करून घेतलेलं होतं. आणि तो चित्रपट थांबला शूटिंगचा, थांबल्यानंतर तेव्हापासून आत्तापर्यंत तो सारखं म्हणायचा, सर कधी चालू करायचं, सर कधी चालू करायचं, सर कधी चालू करायचं. मी म्हणायचं थांब करू चालू, थांब करू चालू, असं सारखं मी त्याला हे कर, पण त्यांना माझ्या मागची काही मिठी सोडली नाही. म्हणलं हा, आणि तो एवढं पण म्हणला की सर जोपर्यंत फिल्म रिलीज होत नाही माझी तोपर्यंत मी लग्न करणार नाही. <laughs> म्हणलं की म्हणलं याला आता मग ह्याची फिल्म काय तर करून ह्याला बाहेर एकदा हिरो म्हणून बाहेर काढला पाहिजे. ठीक आहे म्हणलं आपण चालू करू. त्या अनुषंगानं मग सरांना म्हणलं की तुम्ही सिरीज लिहा म्हणलं, सिरीजवरती. मग सरांनी स्टोरी लिहिली आणि त्याला मेन लीड कॅरेक्टर म्हणून त्याला घेतलं. आणि दुसरं लीड कॅरेक्टर ब्रँडमध्येच जो हे घेतलेला होता मग त्याच्यामध्ये मेकअप आर्टिस्ट म्हणून जगदीश दादाला घेतलं होतं, जगदीश चव्हाणला. तर जगदीश दादाला म्हणलं की ह्याच्यामध्ये अशी अशी स्टोरी आहे ड्रायव्हरची आणि वेशाधंदा करणारी बाई, त्याच्यामध्ये चांगला Driver आहे ना, तो तुम्ही काम करू शकाल का? आणि ते म्हणले की मला ट्रक नाही चालवता येत ना, तुम्हाला ट्रेनिंग देऊ म्हणलं त्याची. आणि खंडू कापुरेकडं त्याला, तो खंडू कापुरे Driver आहे ना, मग त्याच्याकडे त्याला काय केलं की 8 दिवस पाठवलं. 8 दिवसामध्ये खंडू कापुरेने त्याला फुल ट्रेन Driver करून टाकलं. म्हणलं हे जबरदस्त इंटरेस्टिंग आहे म्हणलं की त्यांनी मला गाडी चालवताना एक व्हिडिओ कॉल केला आणि सर म्हणले मी आता गाडी शिकलो, आता मी रोल करू शकतो ट्रक ड्रायव्हरचा. ओके म्हणलं ठीक आहे बॉस. आणि मग सरांना म्हणले आता जर तुम्ही हिरो, 2 हिरो झाले म्हणलं, आपल्याला आता लीडची मुलगी पाहिजे आणि ती वेशाधंदा करणारी पाहिजे, अशी तिनं ते रोल केला पाहिजे आणि आपल्याकडे बजेट पण नाही, तर तुम्ही ह्याच्यासाठी तजवीज लावा सगळी. ते म्हणले की आपण ऑडिशनच ठेवू पुण्यामध्ये. मग केचूदादाचा हॉल आहे हडपसरला मांजरीच्या रोडला, मग केचूदादाचं डान्सचा हॉल असल्यामुळं डान्स स्टुडिओ ना तो, त्या ठिकाणी आम्ही ऑडिशन ठेवलं आणि त्या ऑडिशनमध्ये मोहिनी शिंदे आलेली होती. आणि मग आणि ती अशी होती की तिला रोल करायची उर्मी त्याच्यामध्ये इतकी डिरेक्टरला दिसली की डिरेक्टरनी मला एकच सांगितलं, बजरंग आपल्याला ह्या पोरीवर काम करायचं आहे, ही पोरगी आपल्याला घ्यायची ह्याच्यामध्ये. म्हणलं की बघू मी बोलून बघतो तिला, ती बजेट किती सांगते काय सांगते, कमीत कमी बजेटमध्ये जर ती काम करत असेल तर तिला घेऊ, नाहीतर आपल्याकडं दुसऱ्या 2 ऑप्शन आणखीन आहेत.
आणि मग तिला बोललो मोहिनी शिंदेला, जगदीशदादांनी सांगितलं की ती आपल्याला कमी बजेटमध्ये काम करू शकते आपल्यामध्ये. तर ती मीटिंग करून तिच्याबरोबर बोललो मी तिला, ती म्हणली की सर मी करते म्हणले, काय अडचण नाही. आणि त्याप्रकारे तिनं पण सहकार्य केलं आणि खंडू कापुरेनं पण सहकार्य केलं. आणि सगळ्यामध्ये या दोघांना पण काहीच ॲक्टिंग येत नव्हती, पण ह्याच्यामध्ये कस लागला तो खरं तर डायरेक्टर सरांचा, त्यांच्यामुळं त्यांच्या दोघांकडून ॲक्टिंग काढून घेणं हे सहज शक्य झालं. आणि ह्याच्यामध्ये जगदीश दादांनी जो पुण्यामध्ये इतके क्राऊड बोलवला 3 दिवसामध्ये की आता म्हणलं की आम्ही बाद झालो ऑडिशन, आता ऑडिशनचा आता कंटाळा आला. इतके कॅरेक्टर मला वाटतं की 3 दिवसामध्ये काय तर 5000 आर्टिस्ट त्या ठिकाणी ऑडिशन द्यायला आले होते, इतकं त्यांनी क्राऊड गोळा केलेला होता.
सिरीज मला कंटेंट हे बघा अशिला किंवा त्यामध्ये बोलणं तसं आहे, शब्द तसे आहेत, तर ह्यातले पात्र जे आहेत कॅरेक्टर ते तयार झाले का ते करायला तसे काय?
हां, तयार झाले ना, तिला ते करायचं होतं. आणि स्टोरी आपले जे सीन आहेत ना ते तयार करताना डायरेक्टर सरांना सांगितलं होतं की आपल्याला अडल्ट दाखवायचं आहे, पण ते आपण एक त्याचं एक कॅटेगरी ठेवूया, त्या त्या कप्प्याच्या बाहेर आपलं अडल्ट असं बाहेर गेलं नाही पाहिजे की लोकांना ते बघताना पण ते ऑड नाही वाटलं पाहिजे, की म्हणलं पाहिजे वा किती भारी छान केलं आहे, असंच लोकांनी म्हणलं पाहिजे. की समजा की शिव्या पण देताना असे शिव्या दिले ते की त्याच्यामध्ये इंटरेस्टिंग शिव्या त्या मनी वापरताना पण इतक्या भारी वापरल्या ना की जगदीश दादा त्याच्यामध्ये रायापाचा रोल केला, तो म्हणतो की उचलली घंटी निघाली बाळ्याला, हां उचलली जीभ लावली टाळ्याला आणि घेतली घाटी निघाली बाळ्याला. ह्याच्यामध्ये शिवीच आहे ती एक प्रकारची, तिला दाब देऊन बोलायचं आहे, पण तो मनीतून इतक्या सहजतेने असं बोलून जातो ना, ते वाटतं की हे खरंच भारी आहे बघायला, असं वाटून जातं त्याच्यामध्ये.